पुन्हा सांगणं केलेलं आहे, गाराणं घातलेलं आहे होळीकडे, देवाकडे आणि श्रीफळ वाढवून पूजा केलेली आहे. आणि आता ब्राह्मण देव म्हणू शकता की जे, कारण की ज्यांनी गाराणं घातलं, जे गावकर असतात, ब्राह्मण देवाच्या मंदिरात जे लोकांना मान आहे पूजा करण्याचा, आणि तर त्यांच्याकडनं होळीचा पहिला घाव, होळीच्या लाकडाला पहिला घाव मारला जातो फांदीला आणि त्यानंतर गावकरी सर्व तोडतात. तसेच सर्व जो ते सुरुवात करून देणार, जे पूजा सुरू केलेली आहे ना, नारळ श्रीफळ त्यांच्याद्वारे वाढवलं जातं आणि त्याच्यानंतर मग बाकीचे म्हणजे प्रतिष्ठापना एकंदर. ब्राह्मण देव आता इथे वास्तव्य करतोय होळीजवळ आणि त्याच्या रूपात त्याच्याच भोवताली सर्व नृत्य सादर करून जे पारंपरिक नृत्य आहे घाय आपण पुन्हा आज पाहणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये आणि त्याचे प्रकारही जाणून घेणार आहोत, ते इथे सादर केलं जातं. तर आता सर्व येऊन प्रथमतः पाया पडतील आणि त्याच्यानंतर मग सुरुवात होईल आपल्या <clears throat> उत्सवाला, सुरुवात होईल आपल्या नृत्य प्रकाराला. नमस्कार, आपल्यासोबत आहेत रवी सावंत, रवी शिवलकर, या घोलानवाडीचे, नरडवे गावातील सुपुत्र आणि गावकरी. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की इथला होळीचा उत्सव कसा असतो आणि जो सामुदायिक नृत्य प्रकार आहे, ज्याला आपण घाय म्हणतो, बरोबर ना? तर जो घाई जो प्रकार आहे, तर त्याचे किती, म्हणजे त्याचेही वेगवेगळे प्रकार आहेत का म्हणजे?
हा, त्याचे प्रकार नऊ प्रकार आहेत घायचे.
हां.
ते घायचे प्रकार आम्ही डपावरती सादर करतो.
हां.
पहिला प्रकार आहे साधी घाय.
हां.
दुसरा प्रकार आहे चौघाय.
चौघाय.
तिसरा प्रकार आहे चोळी. चौथा प्रकार आहे घागरी.
घागरी घाय.
हां, घागरी गाय. पाचवा प्रकार आहे चेंडू.
चेंडू घाय.
सहावा प्रकार आहे घडी पालखी.
घडी पालखी सहावा प्रकार.
सातवा प्रकार आहे साधी पालखी.
साधी पालखी.
आठवा प्रकार आहे हे वांढरी.
वांढरी घाय.
वांढरी गाय.
हां.
नववा प्रकार आहे, चौगाय झाली. नववा प्रकार आहे बटवा.
बटवा.
असे एकूण 9 प्रकार आहेत.
म्हणजे असे एकूण 9 प्रकार आहेत. ओके. तर आपण ॲक्च्युली जे आपण आता मग एका दिवशी आपण किती गाय घेतो तरी?
आता पहिल्या दिवशी 5 गाय पकडणार घेणार.
5 घेणार. मग ते हळूहळू वाढत जाणार की असं काय?
वाढत जाणार.
की दर दिवशी 5 वेगवेगळ्या घेतल्या जातात?
वेगवेगळ्या घेतात.
म्हणजे ह्या आधीपासून 9 आहेत की आता कमी झाल्या असं?
नाही नाही, पहिल्याच पूर्वजापासून, पहिल्याच सुरुवातीपासून आहेत, आमच्या आजाच्या आजोबाच्या कारकिर्दीपासून.
ओके.
पारंपरिक असा हा कार्यक्रम असतो. हा विशेष म्हणजे आम्ही 5 दिवस हे घाय मारून नंतर कोळणीचा का हे साडी नेसून कार्यक्रम करतो.
ओके. कोळणीचा म्हणजे जसं गोमूचा नाच म्हणतात त्याचप्रमाणे.
हा, गोमूचा नाच कसं ते, हा.
तीन बनते की गोमू बनते असं काय?
आमच्याकडे नाचा म्हणतात, नाचा.
नाचा म्हणतात. मग तो खेळ कुठे इथे फक्त वाडीतच होतो की काय?
इथे मांडावरती बाहेर पण घेऊन जातो खेळायला आम्ही. त्याच्यावर आम्ही माणसं खेळ घेऊन जातो बाहेर.
बाहेर म्हणजे कुठपर्यंत बाहेर तरी जाता?
जातो, पाच सहा वाड्या घेतो, नरडवे, जांभवडे, सोनवडे, डिगवळे असे गाव.
म्हणजे ह्या पंचक्रोशीत फिरता?
पंचक्रोशीत फिरतो आम्ही खेळ.
ओके. मग ते तिथे तिथून बोलवणं असतं की तुम्ही स्वतःहून घेऊन जाता?
काय आम्ही जातो, बोलवणं पण असतात. काय कार्यक्रम ठेवायचा असेल तर बोलवतात ते.
हां हां हां. नृत्याचा. मग ह्या वर्षी तुम्ही असं काय स्वतः तुम्ही ऐकलं, मी ऐकलं तुमच्याबद्दल की तुम्ही काहीतरी पात्र वगैरे सोंग वगैरे घेता.
आम्ही सोंग बिंग आणतो. पहिला गणपतीचा सोंग आणतो.
हां.
त्याच्यानंतर बुवाजीचं सोंग, बाकी नंतर इतर सोंग होतात.
हां. तर ठीक आहे. मग ह्या वर्षी काय असं विशेष सोंग वगैरे घेणार आहे असं काय?
आता यावर्षी म्हणजे कोळण नाचली तर सोंग आणतात, नाही तर काय अशी पाच गाय होणार तिथे.
म्हणजे बाकी ठिकाणी तुम्ही बघत असाल की शिमगोत्सव साजरा केला जातो, तर त्या उत्सवामध्ये आणि आपल्या घोलानवाडीच्या उत्सवामध्ये असं काय फरक असतो?
आपल्या घोलानवाडीच्या उत्सवामध्ये दोन्ही वाडीची, मोहम्मदवाडी आणि घोलानवाडी ही दोन्ही निशाणं देवाची प्रत्येकाच्या घरोघरी फिरतात, तळी घेतात. अशी लोक त्यांच्याबरोबर निशाणाचे देवाच्या ती देवाची निशाणं असतात. त्याच्यामुळे सगळे गावकरी लोक त्या निशाणाबरोबर फिरतात 5 दिवस. हा, आम्ही लहानपणापासून बघत आलो.
चला असाल हा उत्सव.
लहानपणी आम्हाला सहसा मुलांना असं जास्त करून खेळायला घेत होतं, मोठे माणसं जास्त करून नाचायची. आम्ही ते बघून बघून आम्ही ते नाच शिकलो.
आणि त्याप्रमाणे आता आम्ही ती कला आम्ही सादर करायला लागलो.
हां, तर असा फरक जाणवतो का तुम्हाला की त्यावेळीचा शिमगोत्सव आणि आत्ताचा शिमगोत्सव?
हा फरक आहे थोडा. त्यावेळी जे जुनी लोकं होते त्यांचा ताल वगैरे फेर वगैरे चांगल्या पद्धतीने धोतर बितर वगैरे नेसून लोकं नाचायची. आणि आता या मुला तरुण पिढीचा म्हणजे आता या पाताचा चालू पद्धतीने नाचकामात जरा फरक पडतो.
ओके, म्हणजे त्यावेळीचं वेश परिधान जो असायचा तो धोतर वगैरे, म्हणजे अगदी त्या नृत्याला साजेसं असं परिधान वेश असायचा.
हां, त्यावेळी हां, वेश परिधान बरोबर. सा सा शोभा यायची. हां हां, वेश असायचा.
आणि आत्ता आपण टी शर्ट्स वगैरे कसंही येऊन आपण तो, हां, म्हणजे त्याला त्यावेळी महत्त्व दिलं जायचं.
टी शर्ट त्यावेळी धोतर वगैरे टोपी बिपी घालून अशा सफेद टोपी घालून नाचायचे लोक. महत्त्व जायचं.
आणि आता आपण पूर्वजांपासून चालत आलो आहे तसंच आपण पुढे आता चालवतोय असं आहे.
आता हां, चला चला चला.
मग तुम्हाला काय वाटतं की नवी पुढची जी पिढी आता तुमच्या नंतरची जी पिढी आहे ती आत्मसात ते करते का आणि पुढे चालवते का?
करणार करणार कसं आस्ते आस्ते शिकून पोरं ते करणार, शिकणार आहे. आणि हे कार्यक्रम का पूर्व पारंपरिक चालू राहणार हा कार्यक्रम.
ठीक आहे. हां, ठीक आहे. आणखीन एक तुम्हाला विचारावंसं वाटेल, कारण की जो नृत्य प्रकार आहे त्याच्याबद्दल आपण जाणून घेतला, पण जो नृत्य प्रकारमध्ये संगीत वाजला जातं, बाकी ठिकाणी ही डफ, खुळखुळी ही वाद्य सेम आहेत, परंतु जी गाणी वापरली जातात ती गाणी आपले इथली आहेत की आपण जसं अभंग घेतो, जसं भजनामध्ये अभंग घेतो.
बरोबर. आता नाही नाही, ही गाणी चालीवरती असतात. कोळी गीत वगैरे, लावणी अशा चालीवरती गाणी घेतली जातात कोळी कोळणीवरून.
हां हां. नाही, पर ती एक झाली, परंतु जे आपण ज्यावेळी घाय घेतो त्याच्यामध्ये एक गीत गीत घेतो, एक मध्ये एक गाणं एक घेतो.
गायवरती ते पद्धतीने डपाचं पहिलं सुरुवात जत म्हणणार पहिलं, त्याच्यानंतर जत म्हणून झाला की गायला सुरुवात होणार.
हां, ओके. जत पण हा जत, हा पण जत हा प्रकार म्हणजे इतर ठिकाणीही केला जातो की आपल्या इथलाच आहे?
जत म्हणतात त्याला. नाही नाही, आपल्या वाडीवरती जताचं.
ओके, मग हे जत कोणी लिहिले आहेत असं काय सांगता येईल?
हे पूर्वज जुन्या लोकांनी ते त्या हे केलेलं आहे जुन्या लोकांचे. ते जसं आम्हाला तसं ताबडतोब हे करणार ना लेखित त्यांचं लिहिलेलं पुस्तक असलं तर ते लोकांनी ते चालू करून पाठांतर करून आता चालू ठेवलेले आहे त्यांनी.
हं, ओके. मग आता सध्या म्हणजे आपल्याकडे आहेत, म्हणजे बोलणारी मंडळी आहेत, तर भावी पिढीमध्ये ते कोण आत्मसात करणार आहे का, म्हणजे ते चालवेल पुढे असं वाटतं?
जुने लोकांपैकी आहेत दोघं तिघं आणि आता नवीन पण हा चालू आहे लोक जुन्या लोकांचे पाठांतर ऐकून आता मग चालू म्हणतात लोक.
हां. मग हे जे आहे ते तुम्ही साठवणूक केली आहे का त्याची कुठेतरी लिहून त्याची एक म्हणजे सामायिक केली आहे का बाकीच्यांसोबत?
लिहून काही जणांची पाठांतर आहेत, काही जणांची पाठांतर आहे, काही जणांकडे लिखून असं ठेवलेले आहेत.
हां. मग ह्याच आता जी गीत आहे जत, आणखी आणखी कोणती गाणी म्हणालात तुम्ही?
ती कोळी भाषा पण जत या पाच गाय त्यावेळी प्रत्येक टायमाला जत म्हणावा लागतो.
पण हा, पण जत हे किती प्रकारचं आहे, म्हणजे त्यामध्ये एकाच प्रकार आहे?
चार पाच पाच सहा प्रकारचे आहेत जत ते पुस्तक जत.
ओके, ही 5-6 आहेत म्हणजे, तर ती म्हणजे ठेवण्यासारखी आहेत लिहून आणि पुढे.
हो. जुन्या लोकांचे पाठांतर ते ऐकून आता लोक म्हणतात.
ही जी घाई होती ती साधी घाय होती, पहिली घाय. आणि त्याच्यानंतर आता गीत घेतलं जाईल आणि त्याच्यानंतर वेगळी घाई घेतली जाईल. आणि आत्ता जी घाई घेतली आहे ती चोळी घाय. गीत घेत नाहीत, डायरेक्ट घाय घेत आहेत. आज बहुतेक जास्त घाई घेतल्या जाणार आहेत, त्याच्यामुळे एका गीतानंतर दोन घाई घेतल्या जात आहेत किंवा एक, म्हणजे डिपेंड ऑन किती वेळ लागतो, एक घाय आपण किती वेळ घेतो त्यानुसार ते लोक घाई घेत आहेत.
आणि असं दिसून आलं, कळून आलं की एका घाईनंतर, एका गीतानंतर एक गायन असते, एका गीतानंतर एक गायन असते. एक गीत घेतल्यानंतर दोन गायी घेता येते. तर गीत हे सादर करून झालेलं आहे. जत, जत म्हणतात, माफ करा, जत गाऊन झालेलं आहे. आणि आता घागरी, घागरी ही सामुदायिक नृत्य प्रकार घाय घेत धरली जाणार आहे. घागरी घाय.
ही जी गाय आहे ती गडी पालखी आहे. ही गायला नाव आहे गडी पालखी.
छान, एक छान वाटते मला, कठीणही वाटते गडी पालखी. हे मला दे.
ए तडे वाट.
Thank you.
हे झाले तडे.
झालं. अशा प्रकारे आजचा खेळ संपलाय आणि लाडू देऊन सर्वांचा निरोप. जे झोपणारी काही मंडळी आहेत ती इथे झोपतील, जी नेहमीची जी राखायला असतात किंवा इथे आवडीने झोपतात, पण बाकी मंडळी आपापल्या घरी जातील, विश्रांती करतील. उद्या पुन्हा नव्याने आपण सर्व मंडळी जमणार संध्याकाळची आणि इथे खेळ केले जाणार. उद्या आपण सकाळी येऊन बघूया की पताका कशी दिसते. अगदी हिरव्यागार डोंगरामागे ही भगवी पताका कशी दिसते आणि आपली होळी कशी दिसते, किती उंच आहे, दिवसा बघूया आपण येऊन. तोपर्यंत तुम्ही विश्रांती करा, मीही निरोप घेतो. शुभरात्री, धन्यवाद. लवकर भेटू. आता आपल्यासोबत आहात सुनील दादा आणि पटेल काका आहेत, तर त्यांना विचारूया आपण. जो आता पाहिलं की सर्व मंडळी मिळून दगड उचलत होते, तर तो नेमका प्रकार काय आहे आणि ती प्रथा काय आहे?
हा जो दगड आहे ना, हा 12 माणसं फक्त 12 बोटं लावून असा वर उचलतात, एवढा मोठा दगड.
एवढा मोठा, हां.
आणि ह्या दगडाचं वजन असं दिवसेंदिवस वाढत जाते, 4-5 दिवस, 5 दिवसात.
5 दिवस म्हणजे तो आणखी जड जड लागत जाणार.
हां.
ओके.
12 तर म्हणजे असं एक बोट आणि अंगठाचा फक्त त्याला सपोर्ट.
सपोर्ट.
वर उचलतात 12 माणसं.
म्हणजे एवढी 12 माणसं एवढा मोठा दगड तो ह्याने उचलतात.
12 बोटाने असा उचलतात.
म्हणजे हे परंपरेपासून चालत आलेलं आहे. आणि मग इतर बाकी दगड आणखी पण तिथे आहेत दगड, तर त्यांचं ते
ते उचलत नाहीत, पण छोटे छोटे ते एकटा पण
हां, हां, म्हणजे जी ती शारीरिक जशी जशी कुवत आहे तसं तो चाचणी देतो की एक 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 दगड उचलून बघतो वगैरे.
ते एकटा उचलून. खांद्यावरून पाठीमागे टाकायचा.
हां, म्हणजे मग आता आज जर तुम्ही आज पहिला दिवस होता आपला होळीकडचा, तर आज तो हलका लागणार आणि पाचव्या दिवशी तो आणखी जड जड लागणार, असं असं नक्की.
एकट्याने उचलला.
म्हणजे हे तुम्ही स्वतः अनुभवल्या गोष्टी आहेत, बरोबर ना? ठीक आहे, तर आपण बघूया आता हा पहिला दिवस होता, आणखी उद्या त्यांच्याकडनं पुन्हा जाणून घेऊया दगड उचलल्यानंतर की कसं त्यांना काय फरक जाणवला का. तर धन्यवाद माहितीसाठी, भेटू नक्की. आजचा खेळ झालेला आहे, तर विश्रांतीसाठी निघूया. शुभरात्री. हे जे आपल्याला मोठे दगड दिसत आहेत ते उचलण्याची प्रथा आहे इथे आणि ह्यांचं दिवसांदिवस वजन वाढत जातं अशी प्रथा आहे. आणि आपला महेंद्र तो उचलण्याचा प्रयत्न करतो, सर्वात मोठा दगड महेंद्र जाधव, आणि त्याने उचलून हा मागच्या दिशेने फेकायचा असतो आणि तो फेकला आहे. वजन किती आहे मोठ्या दगडाचं? 50 किलोचा हा दगड आहे मोठा. आणि परंपरा ही जसं प्रत्येक दिवशी त्याचं वजन वाढत जातं आणि प्रत्येकापाठी काही ना काही कारणं असतात, ती इथल्या जाणकारांकडून कळतात. तर ह्यापाठीही हे शारीरिक चाचणी म्हणता येईल की शारीरिक चाचणी जी आहे. महेंद्र उठ बाजूला. आणि हा सागर याने उचललेला आहे. आणि शैलेशने प्रयत्न केला होता आणि त्यांनी तो उचलला.